नमस्कार, आपण M P S C सायन्सचे P Y Q बघत आहोत. यामध्ये आपले दोन लेक्चर येऊन गेलेले आहेत. आपण त्याच्यात काय बघितलं तर आरोग्यशास्त्र आपण स्टार्ट केलेलं आहे. बघा, हे आरोग्यशास्त्र स्टार्ट केलं आहे. त्याच्यातला पहिला टॉपिक म्हणजे पाच पॉईंट एक आपण आहार व पोषण द्रव्य हे दोन भागात संपवलं आहे. त्याच्यानंतर पाच पाच पॉईंट दोनचा जो टॉपिक आहे तो आहे मानवी रोग व व्याधी. हा मी नंतर घेईन, पण आज मी टॉपिक पाच पॉईंट तीन जो आहे उपचार पद्धती ऑब्लिक शासनाचे कार्यक्रम हा टॉपिक आज मी तुमचा कंप्लीट करून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा, आणि आधीच्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. ठीक आहे, बघा, उपचार पद्धती व शासनाचे कार्यक्रम, त्याच्यात पहिला प्रश्न विचारलेला आहे टॅक्झॉनॉमी या संज्ञेचे जनक कोण आहेत. ठीक आहे, टॅक्झॉनॉमी कंबाईन मुख्य घटक दोन हजार तेवीसला हा प्रश्न आलेला आहे. तर टॅक्झॉनॉमी या संज्ञेचे जनक आहे डी कॅन्डोले. ठीक आहे, डी कॅन्डोले म्हणजे उत्तर काय येतं, फक्त सी येतं. पुढे बघा, आणि हा प्रश्न तोंडपाठच करून घ्या, हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजे माझ्या माहितीनुसार आत्तापर्यंत दोन किंवा तीन वेळा तरी हा प्रश्न विचारलेला आहे वेगवेगळ्या परीक्षांना, तर त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न माहितीच पाहिजे. त्यामुळे टेक्झॉनॉमी संज्ञेचे जनक तर डी कॅन्डोले हे तुम्हाला माहितीच पाहिजे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमाबाबत म्हणजे N A C P national national AIDS control programme खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलं आहे त्यांनी. ठीक आहे, राज्यसेवा पूर्व दोन हजार सोळाला हा प्रश्न आलेला आहे. तर या कार्यक्रमातील खर्च केंद्र आणि राज्य यांच्याकडून ऐंशी वीस म्हण या सूत्रानुसार केला जातो, म्हणजे एटी ॲज टू ट्वेंटी. आणि हे विधान तर चुकीचं आहे, त्यांनी योग्य विचारलं आहे. आणि दुसरं विधान आहे कार्यक्रमाचा हेतू एड्सची नवीन लागण रोखणे असं आहे. ठीक आहे, तर मग याच्यातलं बरोबर उत्तर काय आहे, फक्त बी. ठीक आहे, उत्तर क्रमांक एक मिनिट तुम्हाला दिसत नाही आहे, हां बघा, याचं उत्तर काय आहे तर उत्तर क्रमांक दोन, दोन म्हणजे ओनली बी. ओनली बी म्हणजे विधान काय आहे, it aims at preventing new infection of AIDS. ठीक आहे, आता बघा, राष्ट्रीय एड्स नियोजन कार्यक्रम फेज एक, हं तर कधी सुरू झाला आपण ते सगळं बघूया. एकूण तीन फेज दिलेले आहेत त्याच्यात. एक डिसेंबरला काय असतं, जागतिक एड्स दिन. सुरुवात कधी झाली, एकोणीसशे ब्याण्णव.
एकोणावीसशे नव्याण्णव. म्हणजे ही एड्स एड्स कार्यक्रम जो होता त्याची ही पहिली फेज एकोणावीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव अशी होती. अंमलबजावणी नाकोद्वारे, एन ए सी ओ. ठीक आहे. उद्देश एच आय व्ही संसर्गाच्या प्रादुर्भावास रोखणे. एन जी ओच्या कार्यात सहभाग घेतला जातो. स्टेट डायरेक्टोरेट ऑफ हेल्थ सर्व्हिसेसच्या अंतर्गत एड्स सेलची उभारणी. पुढे बघा, राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम सेकंड, हं राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम दुसरा, सुरुवात एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा. पहिल्याची काय होती? एकोणीसशे नव्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव. ही कधी आहे? एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा. अतिजोखीम समूहाकडे जास्त लक्ष देणे. ठीक आहे. पहिल्याचा उद्देश काय होता? एच आय व्ही संसर्गाच्या प्रादुर्भावास रोखणे. याचा उद्देश काय आहे? अतिजोखीम समूहाकडे जास्त लक्ष देणे. आणि एन ए सी पी थर्डमध्ये काय आहे? सुरुवात दोन हजार सात ते दोन हजार बारा. ठीक आहे. तिन्ही फेज लक्षात ठेवा. पहिली एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव, दुसरी एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा आणि थर्ड दोन हजार सात ते दोन हजार बारा. ठीक आहे. एम डी जीचे सहावे उद्दिष्ट जे आहे ते एड्सचे निर्मूलन करणे आहे. मी तुम्हाला दाखवते एक दोन मिनिट. एम डी जी मिनी हे बघा, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल सिक्स काय आहे? एम डी जी सिक्स काय आहे? Focused on combating H I V oblique AIDS, malaria and other diseases. ठीक आहे. मग एम डी जी सिक्स काय आहे नीट माहिती असू द्या म्हणून मी तुम्हाला इन डिटेल दाखवला. पुढे बघा, हां, आणि जे आपण तीन प्रोग्राम पाहिले, नॅशनल एड्स कंट्रोल प्रोग्राम, ठीक आहे, तीन पाहिले, त्यांचे कार्यकाळ आणि प्रत्येक याचा उद्देश काय होता नीट लक्षात ठेवा. पहिल्याचा काय होता उद्देश? की एच आय व्ही संसर्गाच्या प्रादुर्भावास रोखणे. दुसरा काय होता? अतिजोखीम समूहाकडे जास्त लक्ष देणे. आणि तिसरा काय आहे? एम डी जीचे सहावे उद्दिष्ट एड्सचे निर्मूलन करणे. ठीक आहे, राहील लक्षात. आता पुढे बघा, एड्स संबंधित संस्था पहिली आहे नारी, जी कुठे आहे? भोसरी, पुणे येथे. फुल फॉर्म काय? नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट. ठीक आहे. दुसरी नाको, दिल्ली येथे, नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन. नाको कुठे आली होती आपल्याला? बघा की आपण जो पहिला प्रोग्राम बघितला होता एन ए सी पी, अंमलबजावणी त्याची नाकोद्वारे होती. हां, ठीक आहे. National AIDS Control Organisation head आणि कुठे ते हेडक्वार्टर दिल्ली. नंतर M S A C S कुठे? वडाळा, मुंबई या ठिकाणी. Maharashtra State AIDS Control Society, Maharashtra State AIDS Control Society, Wadala, Mumbai. तिन्हीचे headquarter नीट लक्षात ठेवा. हां, पुन्हा दाखवते बघा. नारी, नाको आणि M S A C S. ठीक आहे. तिन्हींचे फुल फॉर्म पण माहिती पाहिजे, त्यांचे हेडक्वार्टर पण माहिती पाहिजे. जोड्या लावायला प्रश्न आला कोणत्याही स्वरूपात तर सुटायला पाहिजे. ठीक आहे. नारी, नारीचा full form National AIDS Research Institute. हां, नॅशनल आहे, नॅशनल लेवलची आहे, पण हेडक्वार्टर बघा कुठे, भोसरी, पुणे या ठिकाणी. नाको National AIDS Control Programme, Delhi या ठिकाणी. आणि M S A C S. आता एम एस कसं लक्षात ठेवा, M for Maharashtra, S for state. Maharashtra state, A for AIDS, C for control, S for society. मग महाराष्ट्र स्टेटचं आहे ना, मग मुंबई वडाळा या ठिकाणी त्याचं हेडक्वार्टर आहे, लक्षात ठेवा. आणि जे नॅशनल एड्स रिसर्च सेंटर कुठे आहे ते भोसरी, पुणे येथे. आणि नॅशनल एड्स कंट्रोल प्रोग्रामचं कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढील दोन विधानांपैकी कोणते योग्य आहे? हां, तर उपदाने ही उपचार म्हणून स्टिरॉइड्ससारखी असतात. स्टिरॉइड्स टिकून राहणारा इलाज आश्वासित करतात. आता याच्यात समजा आपल्याला पहिलं विधान जरी समजत नसेल ना, पण ठीक आहे, पहिलं समजा नीट समजत नसेल किंवा थोडाफार अंदाजा लागत असेल आणि दुसरं विजा विधान आपल्याला फर्म माहिती आहे काय, स्टिरॉइड्स टिकून राहणारा इलाज आश्वासित करतात. तर बघा, डॉक्टर नेहमी म्हणतात की स्टिरॉइड्स, डॉक्टर किंवा इन जनरल लोकांना पण माहिती असतं की स्टिरॉइड्स जास्त घ्यायचे नसतात, त्याचे दुष्परिणाम पण फार असतात. ठीक आहे, तर मग स्टिरॉइड्स टिकून राहणारा इलाज आश्वासित करतील का? नाही ना. म्हणून मग त्यांनी योग्य विचारलं आहे, ब तर चुकीचं आहे. ठीक आहे, आणि आपल्याला ह्या स्टेटमेंटविषयी खूप काही माहिती नाही. ठीक आहे, तर मग आणि ह्या स्टेटमेंटविषयी तर इन जनरल सगळ्यांना माहिती असतं असं मला वाटतं. ठीक आहे, तर मग आता जर बी स्टेटमेंट हे योग्य नाहीच आहे, म्हणजे ब गेलं, म्हणजे फक्त ब हा ऑप्शन गेला, दोन्ही अ आणि ब हा ऑप्शन गेला, उरले दोनच. ठीक आहे, मग या दोघांपैकी एक टिक करायचं, ज्यांना माहिती नसेल त्यांना, आणि ज्यांना हे स्टेटमेंट माहिती असेल ते बरोबर ऑप्शन एकडे जाऊ शकतात. ठीक आहे, तर मग याचं उत्तर काय आहे? ओनली ए, म्हणजे उपदाने ही उपचार ही उपचार म्हणून स्टिरॉइडसारखे असतात. उत्तर क्रमांक एक, ओनली ए. ठीक आहे, बरोबर आहे. पुढे बघा, स्टिरॉइड्स हे शरीरामध्ये विविध मार्गाने दिले जातात. याचा उपयोग तात्पुरता असतो. यामध्ये वेदनाशमन, काही प्रक्रिया तात्पुरती सुरळीत होणे, त्रास कमी होणे यासाठी स्टिरॉइड्सचा उपयोग केला जातो. यांचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्यास त्याचे दुष्परिणाम शरीरावर झालेले दिसून येतात. ठीक आहे, पुढे बघा, पुरातन काळापासून वनस्पती, हा पुढचा प्रश्न आहे. बघा, पुरातन काळापासून वनस्पती आजार बरे करण्यास्तव व आरोग्य सुदृढीस्तव वापरली गेली आहेत. आपल्या उपचार पद्धतीतील अर्ध्यापेक्षा अधिक औषधे वनस्पतीजन्य आहेत. भारतीय औषधी वनस्पतींच्या शब्दावलीत तीन हजार वनस्पती आहेत. वनस्पतींचा कोणता भाग सर्वात अधिक औषधीयुक्त म्हणून वापरला जातो? ठीक आहे, त्याच्यात काय काय दिलं आहे? मुळे, साल, पाने आणि बिया. त्याचं उत्तर आहे रूट्स. ठीक आहे, मुळे हे त्याचं उत्तर आहे. बघा स्पष्टीकरण, पुरातन काळापासून झाडांची मुळे वापरून आजार, शरीरावरील जखम बरी करण्याचा प्रयत्न केला जात असे. भारतीय वनस्पती शब्दावलीत तीन हजार वनस्पती आहेत. पूर्वी इन ब्रॅकेट प्रा प्राचीन काळी लिहिल्या गेलेल्या संहितांमध्ये त्याचा उल्लेख आढळतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आरोग्यशास्त्रामधला तिसरा जो टॉपिक होता तो आपला संपलेला आहे. बघा आता याच्यात जे काय काय दिलेले आहेत, मानवी रोग व व्याधी, याच्यात जीवाणूजन्य रोग दिलेले आहेत आणि हे बघा आणि विषाणूजन्य रोग दिलेले आहेत. ठीक आहे, तर जीवाणूजन्य रोग कोणते, विषाणूजन्य रोग कोणते याचे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक शेअर करते. ठीक आहे, ऑलरेडी मी त्याच्यावर ट्रिक्स बनवलेल्या आहेत. हां, तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.